आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. रस्त्यावर थांबलेल्या ट्रकला दुचाकीची पाठीमागून धडक, 30 वर्षीय तरुणाचा मृत्यू. पुणे बेंगलोर आशियाई महामार्गावरील तांदुळवाडी तालुका वाळवा येथे रस्त्याच्या कडेला थांबलेल्या आयशर ट्रकला पाठीमागून दुचाकीची जोराची धडक बसली. यामध्ये रोहित संभाजी पवार वय 30 राहणार येडेनिपाणी तालुका वाळवा जिल्हा सांगली या तरुणाचा मृत्यू झाला. ही घटना आज सोमवार दिनांक 5 रोजी सकाळी घडली आहे. या प्रकरणी मयत तरुणाचा मामा संजय नामदेव शिंदे राहणार चावरे तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर यांनी कुरळप पोलिसात फिर्याद दिली आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की रोहित संभाजी पवार हा MIDC Shiroli येथून मोटरसायकल क्रमांक MH 10 DU 0923 वरून घरी येडेनिपाणी येथे येत असताना तांदुळवाडी गावचे हद्दीत पुलाजवळ पुणे बेंगलोर हायवेवर पुणे बाजूस जाणारे रोडवर थांबलेल्या आयशर ट्रक नंबर MH 12 SX 9991ला पाठीमागून जोराची धडक दिली. यामध्ये रोहित हा गंभीररित्या जखमी होऊन मयत झाला. यावरून ट्रक चालकाने ट्रक रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून रोडवरच उभे करून व दुसऱ्याच्या जीवितास धोका होईल असे लावल्याने मोटरसायकलची ट्रकला मागील बाजूस धडक बसून रोहित याचा मृत्यू झाला. याला ट्रकवरील चालकास जबाबदार धरून अज्ञात ट्रक चालकाविरुद्ध कुरळप पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार तानाजी बाबर करत आहेत.